साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार श्री शिवाजीराव पाटील यांचा सत्कार सोहळा आज नूल येथे संपन्न झाला. नूल, हलकर्णी आणि महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातील आजी माजी सैनिक, लाडक्या बहिणी यांच्या समवेत असंख्य शिवाजीराव पाटील प्रेमींची यावेळी उपस्थिती होती. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हार तुरे न आणता शालोपयोगी वस्तू आणण्याच्या आवाहनाला यावेळी प्रचंड प्रतिसाद मिळालेला दिसून आला. यावेळी त्यांनी नूल येथील दोन्ही मठांना भेट देत मठाधिपतींचे आशीर्वाद घेतले.
चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला प्रिय आणि लोकप्रिय आमदार शिवाजीराव पाटील साहेब इलेक्शन झाल्यानंतर, विजय झाल्यानंतर पहिल्यांदा मठाला भेट दिलेलं आहे. पण त्यांनी मुंबईमध्ये असताना पण त्यांच्या मनाची जे पूर्ण विश्वास, त्यांची मन सगळे ह्या भागातलं होता. त्यांना आज पहिल्यांदा पूर्वीपासून त्यांच्यावरती आशीर्वाद आहेतच आणि इथून पुढे पण त्यांच्यावरती आशीर्वाद राहणार आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्याकडून लोकांची सेवा भरपूर होणार आहे.
स्वर्गीय नूलमठांचे स्वर्गीय गुरुजी आजोबा त्यांचा 2019ला मला आशीर्वाद होता आणि त्यानंतर आज त्यांची गादीवरती बसलेले आमचे स्वामी मनापासून अंतःकरणापासून त्यांचा आशीर्वाद मला प्रत्येक वेळी प्रत्येक कामात मला देत आलेत आणि असाच आशीर्वाद घेऊन मला विकास कामाच्या मुद्द्यावरती त्यांच्याशी खूप काही विकास करायचा आहे आणि त्या विकासासाठी मला त्यांचा आशीर्वाद घ्यायला मी आलो आणि त्यांचा आशीर्वाद मला सदैव राहिला आणि सदैव राहील याची अपेक्षा करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
तर तो सय्यद.